Pahalgam हल्ल्याला 3 महिने झाल्यात पण अतिरेक्यांचा थांगपत्ता लागलेला नाहीये. अतिरेकी आले, आपल्या लोकांना डोळ्यांदेखत गोळ्या घालून गेले, हे मोदी सरकारचं अपयश आहे अशी टीका उद्धव ठाकरे यांनी केली आहे. खासदार संजय राऊतांना दिलेल्या मुलाखतीत उद्धव ठाकरेंनी पहलगाम हल्ल्यावरून सरकारला धारेवर धरलंय.
इतक्या आतमध्ये अतिरेकी आले कसे? आणि आता 2-3 महिने होत आले, 3 महिने तर झालेच, अजून अतिरेक्यांचा थांगपत्ता नाही, सापडणं सोडाच, थांगपत्ता नाहीये. पहिली चित्र प्रकाशित केली गेली, त्याच्यानंतर ती म्हणतात की ती चित्र बरोबर नाही, ती आले आपल्या लोकांना आपल्या डोळ्यादेखत गोळ्या घालून निघून गेले. अरे गेले कुठे ते लोक?
हे सरकारचं अपयश आहे मानता आपण?
मोठं अपयश आहे, कारण तुमच्याच भरोश्यावरती तिकडे आपले नागरिक गेले होते ना.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.